हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. चला सुरुवात करते व्लॉगला. तर आज ना तुम्ही पाहताय की सकाळचा वेळ आहे आणि ट्युशन नाही आहे घरी, कारण आज दहीहंडी असल्याकारणाने मी क्लासला सुट्टी दिलेली आहे. म्हणजे असं नाही की सुट्टीच आहे कम्प्लिटली, तर ज्या मुलांचे एक्झाम संपलेले आहेत ना त्यांना सुट्टी दिलेली आहे आणि ज्यांचे एक्झाम चालू आहेत, कंटिन्यू आहेत, त्या सगळ्या मुलांना दुपारी बोलवलेलं आहे तीन वाजता. तर आता मस्त एकदम नाश्त्याची तयारी चालू आहे नम्रताची आणि मी पण आतमध्ये म्हटलं तोपर्यंत दुसरं जे माझं काम आहे ते करूया, कारण दहीहंडी आहे ना तर मला पण उत्सुकता असते, आमच्या बिल्डिंगमध्ये दहीहंडी होत असते ना, तर जावं आणि आपणसुद्धा पाहावं म्हणून. पण कसं आहे की आता घरातली पूजा वगैरे करेपर्यंत मला वेळ गेला, कारण आज दहीहंडीची स्पेशल आपली जरा पूजा असते, तर केलं. आणि नैवेद्याला ना मी आज फक्त ड्रायफ्रूट्स वगैरेच ठेवलेलं आहे, नैवेद्य असा काही बनवला नाही आहे. आणि त्यानंतर आता इथे सुरुवात स्वयंपाकाला. आणि काल ना आमच्या दर्शनने केला होता उपवास. तर आता इथे कुकरमध्ये भात ठेवते ना, तर भात काही वेळेला काय होतं की डब्यावर डबा ठेवायचा असेल तर त्यावेळेला मग एकसारखे डबे नसले की मग मी अशा प्रकारे झाकण ठेवते आणि खाली तां भात ठेवलेला आहे आणि वर ना मी जे चवळी आहेत ना तर ते मी भिजत घातलेले होते, तर ते आता उकडायला ठेवले, त्याचबरोबर बटाटे पण ठेवून दिले. आणि नम्रताना नाश्त्यासाठी आज मस्त एकदम छान असे फ्रँकीज बनवणार आहेत. तर मला सुद्धा फ्रँकी खायला खूप आवडतात. हे पहा, हे नवीन डबे आणलेले आहेत नम्रताने, डीमार्टहून आणलेले आहेत. तर एकात एक असे तीन डबे आहेत आणि साईज पण एवढी परफेक्ट आहे, मस्त एकदम. पहा, ही सगळ्यात छोटी, सेकंड नंबर आणि हे थर्ड. आणि याच्यामध्ये बारा किलो आपण ठेवू शकतो, एवढी क्वांटिटी मोठी आहे. हे छान आहे, बारा लिटर लिहिले त्यांनी, हे पहा. मस्त. आणि सगळे मिळून आहे, याची प्राईस अगदीच कमीच आहे, टू नाईन्टीन. खूप छान एकदम प्राईसमध्ये मिळाली. म्हणजे मला इथे एस मार्टमधून आणायचे होते आणि आम्ही गेल्यानंतर मिळाले नव्हते, पण इथे डीमार्टला गेल्यानंतर नम्रताने आणलेले आहेत. खूप छान आणि मस्त, मला हवं तसं एकदम मिळालेलं आहे साईज. तर चला आता याच्यामध्ये सामान भरायचं आहे. आणि प्लॅस्टिकचं असेल ना की काय होतं की विजिबल असतं, त्यामुळे ठेवलेलं सामान ना आपल्याला लगेच कळतं सुद्धा. कारण माझे डबे सगळे वरती आहेत आणि स्टीलच्या डब्यांमध्ये ना मग ठेवलेल्या वस्तू हाती लागत नाहीत. आणि काही वेळेला असं होतं की डीमार्टहून डबल मागवलं जातं, तरीसुद्धा मी आणायच्या आधी ना डीमार्टचं सामान मी सगळं बघून घेते की कोणकोणत्या वस्तू आहेत नाही आहेत, मग त्या अकॉर्डिंग किती मागवायचं आहे याची लिस्ट बनवते आणि नंतरच मागवते. त्यामुळे असं जास्त कोणते एक्स्ट्रा येत नाहीत. पण समजा आपण घाई गडबडीमध्ये कधी मागवलं ना मग त्यावेळेला वस्तू अशाच वेस्ट होतात. तर मस्त एकदम छान डबे मागवलेले आणलेले आहेत नम्रताने. आणि thank you नम्रता. तर नम्रता आज बिझी आहे कारण तिचा एकदम छान असा नाश्ता चालू आहे, फ्रँकी बनवते. चला दाखवते तुम्हाला.
हे पहा, नम्रताची फ्रँकी चालू आहे. तर सकाळी ना नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न पडलेला आणि मसाला चपाती वगैरे बनवायची म्हटलं तर पीठसुद्धा नव्हतं, म्हणजे मळून ठेवलेलं पीठ नव्हतं. तर शिळ्या चपात्या होत्या तीन. तर नम्रताने म्हटलं की चल मस्त ना शिळ्या चपातीची फ्रँकीज बनवते. आणि सकाळची चपा म्हणजे रात्रीची चपाती आपण सकाळी खाल्ली तर काय वाटत नाही, पण दुपारपर्यंत ना ती जास्त शिळी होते. मग यासाठी अशा प्रकारे आपण त्याचा चांगला उपयोग केला आणि त्याला जरा मस्त एकदम असं सजवलं ना की ती खाण्याची इच्छा पण खूप छान होते. आणि आता इथे फ्रँकी बघून तर तुम्हाला कळत असेल त्याच्यामध्ये एवढे मसाले गेलेले आहेत, सगळ्या भाज्या वगैरे घातलेल्या नम्रताने आणि मशरूम वगैरे पण तिने आणलेलं आहे. आणि इथे पाहताय की अगदी संपलेलं आहे. म्हणजे टिपिकल म्हणजे माझ्यासारखी मम्मी कशी करते त्या प्रकारे बघून मुलं बरोबर शिकतात. तर थोडंसं बटर राहिलेलं तर तिने सगळं ते आधी काढून घेतलं. आणि काही वेळेला मी सुद्धा ना जेव्हा बटर वगैरे राहतं ना तर मी गरम गरम चपात्या केल्या की त्याच्यावरती मग ते घासून काढते. म्हणजे काय होतं की वेस्ट होत नाही जरासुद्धा. तेलाची पिशवीसुद्धा काही वेळेला मी कापून तशीच करते, पीठ मळल्यानंतर ते सगळं तेल त्याच्यातच घेते. तर छानपैकी आमचा नाश्ता झालेला आहे आणि याच्यानंतर ना नम्रता जाणार आहे एकदम मस्त दहीहंडी पाहण्यासाठी. मला पण जायचं आहे, पण कसं दुपारी माझा क्लास असणार आहे, तर त्यासाठी मला ना प्रिपरेशन पण करायचं आहे आणि मुलांना काय घ्यायचं आहे काय त्याबद्दल पण पाहायचं आहे. पण छानपैकी आधी म्हटलं नाश्ता करून घेते आणि नंतर मग पुढच्या कामांना सुरुवात करते, कारण कुकर तर ऑलरेडी आपण लावलेला आहे. आणि फ्रँकी ना खरंच खूप छान आणि मस्त झालेली. तर ते पाहता पाहता मी आता इथे आलेली आहे कसं काय चाललं आहे ते पाहण्यासाठी. तर अजून सुरुवात झालेली मुलांची दहीहंडीसाठी. तर मी विचार केला की चला मी आपलं थोडंफार काम आवरून जाईन आणि त्यासाठी मी आता इथे भाजीसुद्धा फोडणी द्यायला घेतली. तर हे चवळी जे आहेत ना ते आमच्या इथे कसं शुक्रवारी बाजार जो बसतो ना त्याच्यामध्ये सगळं ऑर्गॅनिक मिळतं. तर त्याच्यामध्ये असे लाल चवळी वगैरे पण असतात आणि मला ना खूप असं छान वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचं आणावं. आणि मी ते स्वयंपाक करताना अचानकच मला खूप जोरजोर मुलांचा आवाज आला म्हणून पाहायला गेली तर आमच्या खिडकीच्या समोर ना मुलं मस्त दहीहंडी फोडण्याची तयारी करत होती. पण काय नाही, एकच सलामी दिली आणि उतरले, हंडी मात्र तशीच राहिली वर. तर पुन्हा मी आले किचनमध्ये, कारण माझं गॅस चालू आहे. तर हाऊस पण करायची आणि त्यात आपलं काम पण करायचं. तर आता कांदा ना छान परतून होईपर्यंत मी सगळे मसाले काढून घेते, कारण ना एखाद्या वेळेला आपला हात पाण्याचा असेल, ओला असेल ना, की त्यावेळेला काय होतं मग की सगळे चमच्यांना वगैरे लागतं. त्यासाठी आता मी प्लेटमध्ये सगळंच काढून घेते, म्हणजे नंतर मला काय डायरेक्ट आता ते टाकायला होईल. आणि अशी केलेली भाजी जी आहे ना ती मला खूप छान वाटते. याच्यामध्ये ना आपल्याला कोणत्याही प्रकारचं असं वाटण घालावं लागत नाही, तरीसुद्धा भाजीला छान थिकनेस येतं. तर यात मी लाल मसाला म्हणजे लाल तिखट, गरम मसाला, गोडा मसाला जो आहे तो, मीठ, हळद आणि थोडं ना जिऱ्याची आणि याची आपण काय धण्याची पूड घातलेली आहे. तर त्याच्याने खूप मस्त एकदम मसाला झालेला आहे हा. आणि जेव्हा आपण तेलामध्ये परततो ना त्याला कांद्याबरोबर वगैरे, त्यावेळेला एक छान असा अरोमा येतो. याच्यावरूनच कळते की मस्त भाजीला खमंग आहे. आणि आता साईडने थोडंसं मी पाणी घातलं, कारण ऑलरेडी मी आधीच ना कुकरला शिजवून घेतलेले आहेत. आणि हे पहा दर्शन ना इथे एक दहीहंडी आता फोडून झालेली आहे आणि वर आलेला. पण मला काय अजून स्वयंपाक बाकी आहे म्हणून मी गेली नाही. पण ही मुलं जी करतायत ना मजा, ते बघून मी घरातूनच खूप एन्जॉय करत होती आणि मला खूप छान वाटलं ह्या मुलांकडे सुद्धा पाहून. त्यानंतर इथे आमच्या इथला म्हणजे आमच्या सोसायटीचा गोविंदा आणि मुलांनी एवढं छान आणि मस्त ना थर लावलेले आहेत आणि गोविंदा चालू आहे मुलांचा. पण मला काही जाता आलं नाही, म्हणजे जवळून पाहता आलं नाही जाऊन. पण नम्रता खाली गेली होती ना, तर तिने शूट केला. आणि इथे पहा म्हणजे खूप छान इथे प्रेक्षाने सुद्धा हंडी फोडलेली आहे. तर बरं वाटतं असं की मुलींनासुद्धा आपण सगळं काही करण्यासाठी एनकरेज करायला हवं, प्रोत्साहन द्यायला हवं आणि त्यांना खंबीर बनवायला हवं. कारण सध्याची जी परिस्थिती आहे ना त्याच्या अकॉर्डिंग मुलींनी खूप स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे. आणि तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारे दहीहंडी चालू असेल त्यावेळेला पाणी वगैरे घालतात का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे सगळं झालं आणि माझंसुद्धा सगळं घरातलं काम आवरलं आणि नम्रताने आणलेले आहेत मटकीचं, ते मी तांदळामध्ये ठेवेन. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे, तीन वाजलेले आहेत. चला मी चालली क्लासला, बाय.